बाहेरचे जे लोक आहेत त्यांची जरी जन्मभूमी सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, कोकण असेल तरी कर्मभूमी ते पिंपरी चिंचवड आपली मानतात.
औद्योगिक नगरी म्हणून याची ओळख यशवंतराव चव्हाणांनी निर्माण केलेली आहे. ते यशवंतराव चव्हाण इथले नाही. ज्या आय टीमुळं देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये पुणे शहराची ओळख तयार झाली, ते I T उभी करणारे शरद पवार काही इथले नव्हते. कारण काही वर्षापूर्वी हा संपलेला वाद नव्याने कुठेतरी पुन्हा एकदा उकरून काढला जातो, काही एक भीती अशी मनात निर्माण झालेली आहे.
बाहेरचे जे लोक आहेत त्यांची जरी जन्मभूमी सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, कोकण असेल तरी कर्मभूमी ते पिंपरी चिंचवड आपली मानतात. त्यामुळं इथले स्थानिक आणि बाहेरवाले हे या शहराच्या विकासाची दोन चाकं आहेत, ते समांतर चालले पाहिजेत, त्यांना समान अंतरावरती सा सन्मान मिळाला पाहिजे. ही भावना ठेवून जर आपण पुढे गेलो तर निश्चित पिंपरी चिंचवड शहर देशातील, राज्यातील एक नंबरचं विकसित शहर म्हणून विकसित होईल. तशा प्रकारचं काम या पुढच्या काळात स्थानिक आणि बाहेरचे हातात हात घालून करतील. आम्ही पिंपरी चिंचवडकर, आम्ही पुणेकर म्हणून या पुढच्या काळात आपल्याला वाटचाल करावीच लागेल, या ठिकाणी ठामपणे मी सांगतो.
निश्चितपणानं याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात, कारण काही वर्षापूर्वी हा संपलेला वाद नव्याने कुठेतरी पुन्हा एकदा उकरून काढला जातोय, काही एक भीती अशी मनात निर्माण झालेली आहे. मी मूळतः मराठवाड्यातला आहे. मराठवाड्यामध्ये आम्ही म्हणतो की माय मरो पण माव मावशी उरो. मराठवाडा जरी आमची माय असली तर पिंपरी चिंचवड पुणे शहर ही आमची मावशी आहे आणि माईपेक्षा जास्त काकांवर प्रेम आम्ही या शहरावरती जास्त करतो. त्यामुळं जे कोणी हे अशा प्रकारचे बोर्ड वगैरे जे किंवा सोशल मीडियावर जे लिखाण चालू आहे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांना कदाचित या शहराचा इतिहास नीटसा कळलेला दिसत नाहीये. जेव्हा या महाराष्ट्राची मुहूर्तमेढ रोवली गेली तेव्हा याचा विकासाचा पहिला पाया स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी रचला. औद्योगिक नगरी म्हणून याची ओळख यशवंतराव चव्हाणांनी निर्माण केलेली आहे. ते यशवंतराव चव्हाण इथले नव्हते. ज्या आय टीमुळं देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये पुणे शहराची ओळख तयार झाली, ते I T उभी करणारे शरद पवार काही इथले नव्हते. आणि इथले सगळे उद्योगधंद्यासाठी जीवाचं रान करणारे, रक्ताचं पाणी करणारे कामगार जेव्हा या शहरात येऊन आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करतात, या शहरासाठी आपलं योगदान देतात आणि दिवाळीसारख्या एका पवित्र सणाला, एका मंगलमय सणासाठी जेव्हा आपल्या गावी जातात आणि तेव्हा त्यांना जर अशा प्रकारचे मेसेज देऊन मनं त्यांची दुखावली जात असेल तरी दुर्दैवी आहे अत्यंत. त्यामुळं माझी इथल्या शहरातल्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील सर्वात जाणकार मंडळीला विनंती आहे, कृपया आपण तात्काळ अशा या विकृत प्रवृत्तीला समज देऊन हे अशा प्रकारचं भविष्यात पुन्हा वाद निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे.